Bye, good night.
Sir, सुप्रभात गुरुजी.
काय रे, सगळे गुड मॉर्निंग बोलले, तू शुभवार्ता बोललास. तू वाईट नाही बोललास, पण त्यांच्यासोबतच बोलायचं ना.
हो सर, त्याला ओरडू नका, त्याचे पप्पा मनसेचे कार्यकर्ता आहेत.
आता हजेरी घेऊ. आयान,
हाजीर.
Soumya, Geeta,
Present sir. Present sir.
Shubhra,
Present sir.
Ayan, homework केला?
हा केला ना.
काय?
झाडू मारली, लादी पुसली, कपडे धुतले.
अरे तो होमवर्क नाही रे, स्कूलचा होमवर्क आण. सोमवार होमवर्क आण. काय ही सगळी उत्तरं चुकीची लिहिली आहेत?
काय करणार सर, काल मला बरं नव्हतं ना, म्हणून सगळे उत्तरे पप्पांनी लिहिली.
काय तुझे पप्पा, सगळी उत्तरं चुकीची लिहिली आहेत. परत असं करायचं नाही, स्वतःचा होमवर्क स्वतः करायचा.
Okay sir.
गीता, होमवर्क आण.
सर, मी होमवर्क नाही केला.
होमवर्क का नाही केला?
अरे सर, काल लाईट गेली होती.
लाईट का गेलेली आहे? मेणबत्ती लावून अभ्यास करायचा ना.
पण सर, माझीच देवारात होती.
मानायची.
अरे पण सर, मी आंघोळच नाही केली होती, मग कसं जाऊ देवारात?
आंघोळ का नाही केली?
बोरिंगचं पाणी झालं नाही.
बोरीचं पाणी का नाही आलं?
अरे सर, किती वेळा तेच ते सांगू, लाईट गेली होती.
अरे रे, बस तू बस. शुभ्रा, होमवर्क आण. तुझं अक्षर चांगलं आहे, ठेव. ये ये, तुला लेट का झालं?
तर काय करू, रस्त्याने येत होतो, एका माणसाचे शंभर रुपये कमी पडलेले.
शंभर रुपये त्याचे पडले, तुला का लेट झालं?
त्याची जायची वाट बघत होतो.
त्याची जायची तू का वाट बघत होता?
जसा तो जाईल ते शंभर रुपये माझ्या पायाच्या खालचे होईल. जसा तो जाईल मी पैसे उचलेल आणि शाळेत येईल.
रे रे, परत असे दुसऱ्यांचे पैसे उचलायचे नाही. बस, तुझा होमवर्क आण.
अरे अतुल्याचं प्रमोशन.
बस, चांगलं चांगलं. आता मी काही प्रश्न विचारतो. आयांश, पाच समुद्री प्राण्यांचे नावं सांग.
मासा.
हा, एकदम बरोबर.
मासाचे पप्पा, मासाची मम्मी, मासाची बहीण.
अरे रे, तुझं काय होणारच नाही. बस तू खाली. सौम्या, ताजमहल कोणी बांधलंय?
काय सर, तुम्हाला माहिती नाही? मजदूरांनी बांधलं.
अरे यार, बस तू खाली बस. रीता, अफजल खानाला कोणी मारलं?
सर, जेव्हा हे झालं तेव्हा मी शाळेत नाही होती, मला नाही माहिती, यांनी मारलं असेल.
अरे रे, तू कान पकड, कान पकड. अरे स्वतःचे कान पकड.
Sorry sir.
बस. शुभ्रा, तुझा जन्म कोणत्या वारी झाला?
सर, मंगळवारी झाला. तुमचा कधी झाला?
रविवारी.
र- काय खोटं बोलतायत सर, रविवारी तर सुट्टी असते.
अरे बस रे बस. आरुष, आरुष तू सांग, एक किलो कापूस आणि एक किलो लोखंडामधला भारी काय?
एक किलो लोखंड.
कसं? दोघांचा एक एक किलो आहे ना?
आपण एक उपाय करूया. तुम्ही माझ्या डोक्यावर एक किलो कापूस मारा, मी तुमच्या डोक्यावर एक किलो लोखंड मार, तेव्हा तुम्हाला समजेल काय भारी आहे.
अरे अरे, या पोराने तर माझं डोकंच फोडलं. सौम्या, ऑपोजिट वर्ड सांग. खाली, आड, बस.
वरती, बाहेर. अरे इथेच तर आहे.
अरे जा.
अरे ये.
हम्म? रीता, मॅथ्स म्हणजे काय?
मॅथ्स म्हणजे मेरी आत्मा तुम्हें हमेशा सताएगी.
बस बस. तर मुलांनो, आता परीक्षा जवळ आली. अरे काय करतो तू? अरे रे, आता आपल्याला कमर बांधून अभ्यास करायचा आहे. अरे काय करतो तू?
सर, तुम्हीच तर बोलला की कमर बांधून अभ्यास करायचा आहे.
अरे बस रे बस बस. तर मुलांनो, मी गेल्या वर्षी तुम्हाला झाडे लावायला सांगितलेली, कोणी कोणी लावले?
सॉरी सर, आम्ही नाही लावले.
तुम्हाला फोन केला आवडतो ना?
हो सर, आम्हाला आवडतो.
मग जर झाडांनी ऑक्सिजन ऐवजी फोनचा डेटा दिला तर तुम्हाला नक्कीच आवडला आवडलं ना झाडं लावायला?
हो सर, नक्कीच आवडेल.
मग गेल्या वर्षीचं राहून द्या, या वर्षी सव्वीस जानेवारी रोजी आपण शपथ घेऊया की प्रत्येकाने किमान एक एक झाड तर लावूया.
हो सर.
बसा. तर मंडळी, हा संदेश तुम्हाला पण लागू आहे की प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावा. धन्यवाद.